आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील पारनेर निताणे येथे महाशिवरात्री महोत्सव उत्साहात साजरा केला गेला. पहाटे 4 वाजता 5 जोडप्यांनी विधिवत भक्तिभावाने पूजा करण्यात आली. जलाभिषेक होऊन सकाळपासून दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना केळी व साबुदाणा खिचडी फराळ म्हणून संध्याकाळपर्यंत देण्यात आले. रात्री हरिभक्त पारायण अर्जुन महाराज खेडे आळंदीकर यांचं कीर्तन ऐकण्यासाठी दोन्ही गावातील भक्तांनी मोठी गर्दी केली होती. तसेच दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन होते व त्यानंतर महाप्रसाद आयोजित केला होता. दोन्ही गावच्या व परिसरातील इतर भक्तांनी देखील महाप्रसादाचा आनंद घेतला. जवळेश्वर भगवान हे एक जागृत महादेव देवस्थान असून दिवसेंदिवस त्यांचा महिमा चोहीकडे पसरतो आहे. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक श्री बीबी वाघ सर यांनी आपले विचार मांडताना एकतेचा संदेश दिला. यावेळी आमदार दिलीप बोरसे, पंचायत समिती माजी सभापती वसंत पवार, शिवाजी खैरनार, केशव देवरे, भास्कर देवरे, विकी देवरे, छायांक आहिरे, दोन्ही गावचे सरपंच, पोलीस पाटील व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयोजकांनी कुठलीही बडेजाव न दाखवता, आपल्या नावाची प्रसिद्धी न करता फक्त गुप्त अन्नदान संकल्प राबवून एक चांगला पायंडा घालून दिला. यात पारनेर व निताणे या दोन्ही गावातील अन्नदाते सहभागी झाले होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.